अनिल मिश्रा सारखे गु खाये लोक, मनुवादी लोक कधी सुधरत नसते. समजला का दादा? जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम वाले असन तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. O B C, S C, S T सगळ्या माझ्या भावांनो, सगळ्यांना व्हिडिओ हा बघा. जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमधून सांगा मी खरं बोलतो की काय. कारण हा गु खाया अनिल मिश्रा बाबासाहेबाचं अस्तित्व काय मिटून मिटवण्याचा प्रयत्न करू राहिला, तुम्हाला माहीत आहे काय? काही माहीत आहे कोणाले? माहीत आहे? नाही माहीत? कारण एक आहे, कारण शोषित पीडित जनतेचा, बहुजनाचा आवाज बाबासाहेब आंबेडकर आहे आणि सगळा बहुजन बाबासाहेबांच्या विचाराने चालते. कळलं काय? एक धगधगता दिवा आहे, सूर्य आहे बाबासाहेब आंबेडकर, तर त्याला विझवण्याचं काम हा अनिल मिश्रासारखे गुखाय लोक करते. कळलं? आणि त्याला संविधानाशी काहीच घेणं नाही आहे. आणि दादा, अनिल मिश्रासारखे कितीही पैदा झाले तर बाबासाहेबाचं अस्तित्व काय, त्याचे दहा बाबाही मिटू शकत नाही. समजलं काय? कारण बाबासाहेबाला भारतच नाही ते एकशे एकोणसत्तर ते सत्तर एकशे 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 सत्तर देश मानतात. समजलं काय? जेव्हा बाबासाहेबाचं महानिर्वाण झालं होतं दादा, तर एकशे एकोणसत्तर देशांनी स्वतःचा झेंडा असतो ना तो खाली उतरवला होता. तर ह्या नराधमाला, गु गुचाट्याला, काय गांड्याला, अनिल मिश्राला काय लेड समजते? हा, तो फक्त राजकारण करू राहिला बाबासाहेबाच्या नावावर, दुसरं काहीच नाही. आणि त्याच्यातले त्याच्या संग काही मनुवादी लोक, सवर्णवादी लोक त्याचा पाठिंबा करून राहिले आणि तो ताटमानेनं जगून राहिला, सांगून राहिला. हा अनिल मिश्रा आहे ना दादा, याला संविधानाचा काही घेणदेण नाही. कारण त्याला माहीत आहे की मी संविधानाच्या भरोशावर मी उतूत करून राहिलो, संविधानाच्या भरोशावर मी बोलून राहिलो बाबासाहेबाले. तो त्यानं म्हटलं ना की मी मोदीले बोलू शकतो, तर मी मंत्र्याला बोलू शकतो, संत्र्याला बोलू शकतो, कोणाला बोलू शकतो, कारण माझ्यापाशी संविधान आहे. तर विचार करा, बाबासाहेबाच्या संविधानानं त्याला हक्क किती दिला आणि बाबासाहेबांना संविधानाचा हक्क दिला आहे, बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, तो त्याचा गलत फायदा उचलून राहिला. विचार करायची गोष्ट आहे. असे नंगचोट लोक आहेत दादा, असे नंगचोट लोक आहे. तर बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बाबासाहेबाचं अस्तित्व काय, बाबासाहेबाच्या केसाला धक्का लागू शकत नाही. बाबासाहेबाच्या केसालाच काय, बाबासाहेबाच्या पुतळ्याला एक खरंच होऊ शकत नाही. आता नाही तर अनिल मिश्रा माझं एकच म्हणणं आहे, कितीही भारतात पुतळे असेल बाबासाहेबाचे तोडून टाक, तोडून टाक, बिंदास तोडून टाक.
त्या डोक्याला जेवढे केस आहे ना बेटा, तेवढे दोराचे पुतळे लावल्या जाते बाबासाहेबाचे. आणि भारतातच नाही, पुरा वर्ल्डमध्ये एकशे सत्तर देशात लावले जाते. मग विचार कर, बाबासाहेब आंबेडकर एकशे सत्तर देशात ओळखला जाते आणि नंगचोटा तू तर एका गल्लीतही ओळखत नसन, मी तुला काय कुत्रे ओळखत नसन. कळलं काय? तू स्वतःची प्रसिद्धी पाहण्यासाठी, फेमस होण्यासाठी कसं बा ओळखलं पाहिजे माणसानं, त्या कारणामुळं तू गलगोत्या गु खाऊन राहिला आणि बकबक करून राहिला. कळलं काय? तुला लेळ नाही समजत, तुला लेळ नाही समजत, काही बोलता येत नाही, फक्त तुझ्या तोंडाचा गु खाल्ल्यासारखा वास येते. ते तोंडात गु खाल्ला आहे ना, तो काढून टाकत जाय गु खाया. कळलं काय? आणि माझ्या महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांनो आणि माझ्या भारतातील भीमसैनिकांनो, आता मी हिंदी हिंदी पण व्हिडिओ बनवत जाईन, मराठी हिंदी दोन्ही लँग्वेजचे व्हिडिओ बनवत जाईन. तर माझ्या मला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि लाईक बघ लाईक करत राहा, कमेंट करत राहा, म्हणजे जेणेकरून बाबासाहेबांच्या अनुयायांना सपोर्ट मिळेल. कारण बाबासाहेबांचा हा एकच विचार होता की आपल्याला पुरा भारत बुद्धमय करायचा आहे. बाबासाहेब आंबेडकर वाचले असते तर पुरा भारत बुद्धमय झाला असता दादा, हे लक्षात ठेवा. आता सहा डिसेंबर येत आहे, चैत्यभूमीला मी पण येऊन राहिलो, तुम्ही पण या. आणि अनिल मिश्रासारख्या हरामखोर खोरा हरामखोरायला दाखवून द्यायचं आहे की बाबासाहेब आंबेडकर काय असते काय नाही. अनिल मिश्रा हा जातीवाद करतो, दुसरं काहीच करत नाही. त्याच्या गाडीत काही दम नाही आहे बोलण्याचा, तो फक्त वक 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 करतो, दुसरं काहीच करत नाही दादा. समजलं काय? आणि माझ्या जयभीमवाल्यांनो, खरं बोलत असेल तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.